नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता दीपा ही तिने जीजीच्या फाईलवर सह्या केल्यामुळे आता एकटीच ऑफिसमध्ये रडत असते आणि तेवढ्यात आता अर्जुन तिथे येतो आणि आता अर्जुन रडत असलेल्या दीपाला बघताच म्हणतो की अगं दीपा, काय झालं तुला आणि तू रडतेस का? अगं तुझी सगळी जबाबदारी माझ्यावर आहे, तुला घरची आठवण येते का? तर दीपा रडतच म्हणते की नाही हो साहेब, माझ्या हातातून एक खूप मोठी चूक झाली. तेव्हा आता अर्जुन म्हणतो काय झालं? तर आता लगेचच दीपा म्हणते की जीजीच्या सांगण्यावरून त्याच्या एका फाईलवर मी अपर्णा मॅडमच्या खोट्या सह्या केल्या आणि ते ऐकताच आता अर्जुनला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो काय दीपा, काय बोलतेस? तर दीपा म्हणते की एवढंच नाही तर राजाच्या सांगण्यावरून मी त्या सह्या केल्या खऱ्या, पण जीजीने त्या विषारी पाण्यामध्ये विष टाकून ते पाणी सगळं विषारी केलं आणि त्यामुळे लोकांचा घात झाला. ते ऐकताच आता अर्जुन तोंडाला हात लावतो आणि दीपा बोलू लागते. एवढ्यात आता अर्जुन म्हणतो की गप्प बस, माझा तो विश्वासघात केला आहेस. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो की अगं विनाकारण तुझ्यामुळे बाकीच्या लोकांचा जीव गेला, तुझ्या आईला तुझ्या बापाने जसं मारलं होतं ना, तू काय त्याच्यापेक्षा वेगळं केलं, तू सुद्धा आज तेच केलं आणि तुझ्यामुळेच या लोकांचा जीव गेला, असे अर्जुन आता दीपाला बोलतो. अर्जुन म्हणतो की दीपा, तू हे काय केलंस आणि का केलंस? तेव्हा आता दीपा रडतच म्हणते की मला दाद्याने सांगितलं होतं असं करायचं, तू कलेक्टर ऑफिसमध्ये जा आणि त्या जीजीच्या फाईलवरती खोट्या कलेक्टर मॅडमच्या सह्या कर म्हणून, आणि त्यासाठी त्याने दमही भरला होता. आणि ते ऐकताच आता दीपाकडे बघत आता अर्जुन रागातच म्हणतो की पैशासाठी तुम्ही आता हे सुद्धा करायला लागलेत का? रडतच आता दीपा म्हणते की नाही हो साहेब, त्याने माझ्या चिल्ली पिल्लींना वेडीला धरलंस, त्यांना पकडलं आणि जर मी फाईल त्याच्या माणसाला दिली, आणून दिली नाही ना, तर तो माझ्या चिल्ली पिल्लींना सुद्धा मारून टाकेन, अशी त्याने मला धमकी दिली. अर्जुन म्हणतो की आत्ता तुझ्या भावासाठी तू हे खरं बोलतेस आणि आप्पीची बदनामी करायला तू मागं पुढं का नाही बघितलंस, तुला त्यावेळेस तुझ्या डोक्यात हा विचार का नाही आलास, असे आता अर्जुन दीपाला बोलतो. आणि त्यानंतर आता अर्जुनच्या पाया पडत दीपा म्हणते की पाहिजे तर साहेब मी तुमची माफी मागते. अर्जुन म्हणतो आता कशाला माफी मागतेस, अगं तुझ्यामुळे खोट्या सह्याने एवढं लोक मेलीत. दीपा म्हणते ठीक आहे साहेब, मी सह्या केल्यामुळे माझ्यामुळे हे सगळं झालं आणि याला आता मीच जबाबदार आहे आणि हे सगळं माझ्यामुळे झालं तर मग माझ्या चिलीपिल्लींनी काय केलं, यामध्ये त्यांचा नाहक बळी कशाला. आणि आता अर्जुन म्हणतो की सह्या केल्यात ना तू मग? तर दीपा म्हणते की हो साहेब, मी तर सह्या केल्या, पण तो जीजीचा माणूस माझ्या पाठीमागे लागलाय, मी ती फाईल त्याच्याकडे आणून द्यावी म्हणून. हात करत आता अर्जुन म्हणतो की जा, तुला आता जे करायचं ते कर, सह्या केल्या ना मग जा, तुला काय करायचं ते कर, काय करायचं तुला ते कर आणि अप्पीची बदनामी करायला निघालीस, जा तू, असे म्हणत आता रागाने अर्जुन तेथून निघून जातो. इकडे आता आर्या ही अपर्णाला एका तिच्या घरामध्ये घेऊन आलेली असते आणि तेवढ्यात आता आर्या म्हणते की थांबा मॅडम, मी तुम्हाला पाणी देते. तेवढ्यात आर्याचा हात धरत आता अपर्णा ही आर्याला थांबवते आणि म्हणते की खरंच आर्या तुझं खूप खूप आभार आणि thank you बरं का. आर्या म्हणते की अहो मॅडम, मी काय केलं, मी तर फक्त माझं काम केलंय. आणि तेवढ्यात आता अपर्णा म्हणते की मला घरी जायचं आहे आर्या. तेव्हा आता आर्या विचार करते की अर्जुनने तर दुसरीच अप्पी घरामध्ये आणून ठेवली आणि हे जर आता अपर्णा मॅडमला सांगितलं तर त्यांना धक्का बसेल. आर्या विचार करते की आता यांना काहीही न सांगता शांत राहिलेलंच बरं. तेवढ्यात आता अपर्णा म्हणते की आर्या, मी तुला काय म्हणते, अगं मला घरी जायचं आहे, अर्जुन आणि अमोल माझी वाट बघत असेल. तेवढ्यात आता विचार करत आर्या म्हणते की हे बघा अपर्णा मॅडम, तुमची तब्येत काही व्यवस्थित नाही, तेव्हा विनाकारण तुमचे घरचे सगळेजण काळजी करतील, तेव्हा तुम्ही आजची रात्र इथेच थांबा. आर्या म्हणते की मी तुम्हाला डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या देते, त्यामुळे तुम्हाला सकाळपर्यंत तरतरी येईल, मग जाऊयात ना आपण घरी. अपर्णा म्हणते की नाही नाही आर्या, मला आत्ताच घरी जायचंय. असे म्हणत आता अपर्णा ही घरी जाण्याचा हट्ट धरते. अपर्णा म्हणते आर्या प्लीज तू असं काही विचारही करू नकोस, कारण घरातले सगळे कसे आहेत, खूप दिवसापासून मी त्यांना बघितलं नाही, तेव्हा मला त्यांना बघायचंय, माझा अमोल कसा असेल. आणि तेवढ्यात आता आर्या ही विचार करू लागते. आता अपर्णा म्हणते की आर्या, तू असं खाली मान घालून खाली डोळे घालून का बघू राहिली, आणि असं तर नाही ना मी मेले म्हणून त्यांनी सगळं समजून चुकलेत. तर आता लगेचच आर्या म्हणते नाही नाही मॅडम, अहो अर्जुनने तर तुम्हाला शोधण्यासाठी रात्रचा दिवस केलाय, पण आता जर तुम्हाला मी घरी नेलं तर सगळ्यांना तुमची खूप काळजी वाटेल आणि तुमची ही अवस्था त्यांना बघवणार नाही मॅडम. आजची रात्र खूप महत्त्वाची आहे आणि तुम्ही आजची रात्र या गोळ्या घ्या आणि आराम करा, नंतर सकाळी आपण जाऊ, असे आर्या समजावते. इकडे आता स्वप्नील, बाप्पू, विनायकराव, दीपक सगळेजण बसलेले असतात आणि अमोल आता टेबलवर बसलेला असतो. अमोल म्हणतो की बापू तुम्ही सांगितलंय ना आता रडायचं नाही लढायचं, तर मी सुद्धा लढणारच. तेव्हा सगळेजण हसू लागतात. तर तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि तेवढ्यात आता दीपक म्हणतो दाजी अहो जेवणाची सगळी तयारी झाली, तुमचं आवरलं की नाही? तर अर्जुन म्हणतो की हो हो, ती अपर्णा ना तिला एक फोन आला, एक कसली तरी मीटिंगचा अर्जंट कॉल आहे, तेव्हा ती फोनवर बोलती. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की तिला उशीर होईल तेव्हा तुम्ही जेवून घेतलं तरी चालेल. अमोल म्हणतो की बाबा मा थोड्या वेळापूर्वीच घरी आली ना. विनायकराव म्हणतात की रात्री तरी सगळ्यांनी एकत्र बसून जेवायला हवं. विनायकराव म्हणतात दिवसभर सगळेजण असे काम करतात तेव्हा कोणीच उपाशी झोपायला नको, सगळ्यांनी एकत्र जेवलं तर बरं होईल. आता अर्जुन विचारात पडतो तर दीपक अर्जुनकडे बघत म्हणतो दाजी काय झालं हो, कसला विचार करताय? तेवढे आता अर्जुन म्हणतो की दिवसभर काम होतं ना, त्या कामाचाच विचार पडलाय. आणि तेवढ्यात आता बापू म्हणतो की खरं आहे अर्जुन, मागच्या काही दिवसात खरंच तुझी खूप आबाळ झाली आणि अपर्णाची सुद्धा, तेव्हा आम्ही तुम्हाला देखील आता वेळ द्यायला हवा, असे म्हणत आता बापूंनी सुद्धा समजून घेतलेलं असतं. आणि तेवढ्यात आता दीपा तिथे येते आणि म्हणते की अर्जुन तुझ्यासोबत जरा बोलायचं होतं. तर आता अर्जुन म्हणतो कशाबद्दल? तर दीपा म्हणते कामाबद्दल. आणि पटकन आता दीपा ही अर्जुनला घेऊन आतमध्ये जाते आणि इकडे आता अर्जुनला दीपा आतमध्ये घेऊन येताच आता दीपा म्हणते की साहेब तुम्ही मला माफ नाही करणार का? बरं जाऊ द्या, माझं समजून तरी घ्या आणि ऐकून तरी घ्या.
हे बघा, मी राजाच्या सांगण्यावरून त्या फाईलवर खोटी अपर्णा मॅडमची सही केली, पण तो जीजी पाण्यामध्ये विष टाकून लोकांना मारेल असं मला कधी वाटलं होतं का? आणि त्यानंतर आता दीपा म्हणते की एक गोष्ट तुम्ही विसरले, मी त्या फाईलवर सह्या केल्या खऱ्या, पण त्या फाईल जीजीपर्यंत पोहोचल्याच नाही ना. तेव्हा आता अर्जुन हा दीपाकडे बघतो. अर्जुन म्हणतो की तुझ्या भावंडांना वाचवण्यासाठी त्या फाईल तुला द्याव्याच लागणार आहे. तर दीपा कपाळाला हात लावते. तर आता दीपा म्हणते की अर्जुन साहेब, तुम्हाला काही कळू राहिलं का? आपण अजून बी अपर्णा मॅडमला वाचू शकतो आणि त्या जीजीला बेड्यासुद्धा ठोकू शकतो. अर्जुन म्हणतो की ते कसं काय? आणि त्यानंतर आता दीपा म्हणते की हे बघा साहेब, मी त्या सगळ्या फाईल्स घेऊन जीजीकडे जाते, तुम्ही त्याला माझ्या पाठीमागून या आणि मारा. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की त्याला काय तू साधं समजलं का? अगं तो राजकारणी आहे, तो काहीही करू शकतो. अर्जुन म्हणतो की तुला तुझ्या चिल्ली पिल्लींना वाचवायचे म्हणून तुझं हे सगळं चाललंय ना. तेवढ्यात आता दीपा म्हणते की अहो तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही पोलीस आहे ना, तेव्हा तुम्ही तुमच्या कर्तव्याला जागा. तर अर्जुन म्हणतो हे बघ दीपा, तू मला माझं कर्तव्य शिकू नकोस, मला माझं कर्तव्य चांगलंच माहिती आहे. दीपा म्हणते हे बघा साहेब, मी ती फाईल कधीच त्या जीजीच्या ताब्यात नेऊन बी दिली असते आणि तुम्हाला कळू बी दिलं नसतं, पण मला तुमच्या घरच्यांनी खूप माणुसकी शिकवली हो, म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. दीपा आता अर्जुनला विनवण्या करू लागते आणि म्हणते की साहेब, काहीही करून त्या फाईल्स जीजीपर्यंत अजिबात पोहोचल्या नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही काहीही करा. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की हे बघा साहेब, असं काहीतरी करा तुम्ही की माझी चिल्ली पिल्लीसुद्धा सुटली पाहिजे आणि ती फाईलसुद्धा त्या जीजीच्या हातात नाही पडली पाहिजे, असं तुम्ही काहीतरी करा. असे म्हणत दीपा आता तिचा हात पुढे करते. तर अर्जुन आता विचार करतो आणि त्याचा हात आता दीपाच्या हातात देतो. आणि आता इकडे दीपा ही तिच्या बेडरूममध्ये चिठ्ठी लिहित असते. तेवढ्यात आता दुसऱ्या दिवशी अर्जुन त्याच्या आवरून दीपाच्या रूममध्ये येतो. तेव्हा आता दीपा चिठ्ठी लिहित असलेली बघून अर्जुन म्हणतो हे सगळं काय चाललंय? अर्जुनकडे बघत आता दीपा घाबरते आणि पटकन ती चिठ्ठी लपू लागते. अर्जुन म्हणतो माझ्यासमोर हे असं काही चालत नाही बरं का, आणि काय आहे ते? तर दीपा म्हणते की चिठ्ठी. तेव्हा अर्जुन म्हणतो कसली? तेव्हा आता दीपा म्हणते की सगळ्यांसाठी आहे ती. आणि लगेच आता अर्जुन म्हणतो कशासाठी? तर आता दीपा म्हणते की तो जीजी आहे ना, खूप डेंजर माणूस आहे, अहो त्याने माझ्या चिल्ली पिल्लींना पकडलं आणि जर तिथे मी गेले आणि त्याने जर मला पकडलं तर म्हणून घरच्यांना मला सांगून ठेवायचं आहे. तर अर्जुन आता दीपाकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की दीपा, हे एवढं सोपं नाही आहे, तू जे सांगते, तू जे बोलते ना, तसं प्रत्यक्षात जर करायची वेळ आली ना, खूप डिफिकल्ट आहे. दीपा म्हणते साहेब, मी तुम्हाला एक सांगते, आजपर्यंत मला माझ्यावर एवढं प्रेम कुणीच केलं नव्हतं, ते प्रेम तुमच्या घरच्यांनी माझ्यावरती केलंय, म्हणून मला तर त्यांचे आभार मानायलाच हवे, असं आता दीपा अर्जुनला सल्ला देते आणि म्हणून मी ही चिठ्ठी लिहिली असल्याचे सांगते. दीपा म्हणते अहो साहेब, आज तरी मला माझ्या मनासारखं करू द्या, आजपर्यंत मी तुमच्याशी खूप खोटं वागत आले, खोटं बोलले, पण आज तरी मला ही चिठ्ठी लिहू द्या. तर आता अर्जुन दीपाकडे बघतो आणि म्हणतो ठीक आहे दीपा. आणि इकडे आता राजा आणि त्या दीपाच्या चिल्ली पिल्लींना जीजीने ताब्यात घेतलेलं असतं.
तेव्हा ते चिल्ली पिल्ली आता राजाला म्हणतात की दादा तू खूप वाईट आहे, अरे तुझ्यामुळेच सगळेजण अडकलेत आणि तुलाच पैशाची खूप हाव होती ना, आता घे तुझी हाव. राजा म्हणतो गप्प बसा, हे सगळं तुमच्यामुळे घडलंय. आणि तेवढ्यात आता ती चिल्ली पिल्ली म्हणतात की हे बघ राजा, मगापासून आम्हाला खूप भूक लागली, तुला नाही लागली का भूक? आणि तुला दिलंय का यो कोणी खायला? आणि तेवढ्यात आता राजा म्हणतो की थांबा. आणि राजा लगेच त्या जीजीच्या माणसांना बोलावतो. आणि तेवढ्यात आता राजा म्हणतो की मला जरा भाऊंना भेटायचं होतं. तर आता तो माणूस म्हणतो की भाऊ काय तुला भेटायला तुझ्या टायमाला रिकामे आहेत का? तर आता राजा गयावया करतो आणि म्हणतो फक्त 5 मिनटं भेटू द्या. तर तेवढ्यात जीजी ओरडतच तिथे येतो. जीजी म्हणतो की कसला आरडाओरडा चाललाय? तर तो त्याचा माणूस म्हणतो की अहो हा जीजी ना तुम्हाला भेटायचं म्हणतोय. हात जोडतच आता राजा म्हणतो की अहो जीजी मला सोडा, माझं ऐकावं. राजा म्हणतो अहो इथे काहीच खायला प्यायला नाही, माझी बहीण ना फाईल घेऊन नक्की येईल तेव्हा प्लीज आम्हाला तुम्ही सोडा. राजा म्हणतो की अहो तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? जीजी म्हणतो विश्वास जरी असला ना, माझ्या अत्यंत विश्वासू आणि जवळचा माणूस कालपासून गायब आहे राजा, आणि असं असताना मी तुझ्यावर कसा विश्वास ठेवू, असे जीजी आता राजाला बोलतो. राजा म्हणतो यामध्ये आमची काय चूक? तर जीजी म्हणतो की सगळी चूक तर तुमचीच नाही, कारण तुम्ही जीजीला एवढं हलक्यात घ्यायला नको होतं तेवढं तुम्ही जीजीला हलक्यात घेतलं. जीजी म्हणतो की आता मी कुणावरच विश्वास ठेवणार नाही, जो माझ्या वाटेत आडवा येईल ना त्याला मी आडवं करूनच आता पुढे जाईल. आता गयावया करत राजा आता जीजीला हात जोडतो आणि म्हणतो की मला मारू नका हो, मला माफ करा. राजा म्हणतो की अहो माझं जाऊ द्या, पण या चिल्ली पिल्लींना तरी काहीतरी खायला द्या. जीजी म्हणतो अरे वा, काल तर या चिल्ली पिल्ल्यांचं तुला काहीच पडलेलं नव्हतं आणि आज लगेच त्यांच्यासाठी खायला मागवतो. राजा म्हणतो की अजून जरा वेळ गेला तर ते मरतील सुद्धा, कारण कालपासून ते उपाशी आहे तो. तेव्हा आता जीजी म्हणतो की राजा मला धमकी देतोस का तू आणि मला कळत नाही का? बोट करत आता जीजी म्हणतो जोपर्यंत तुझी बहीण फाईल घेऊन इथे येत नाही ना तोपर्यंत तुम्हाला खायला प्यायला काहीच मिळणार नाही. जीजी आता त्याच्या माणसाला म्हणतो की यांना काहीच खायला प्यायला द्यायचं नाही बरं का, आणि यांच्यावरती लक्ष ठेवा. आणि जीजी आता तिथून रागाने निघून जातो. आणि इकडे आता अमोल हा स्कूलमध्ये जाण्यासाठी त्याने त्याचं आवरलेलं असतं आणि आता इकडे दीपकसुद्धा ऑफिसमध्ये जायला तयार झालेला असतो. जाता जाता आता दीपक हा अमोलला स्कूलमध्ये सोडणार असतो. मोना ही आता अमोलला खूप छानपैकी तयार करते. दीपक म्हणतो बरं झालं मला आज ऑफिसला जायला मिळतं, नाही तर घरात कुणीतरी नुसतंच माझ्या मागं लागतं. तेव्हा आता मोना ही दीपकवर रागावते आणि म्हणते काय तुम्ही घरी असताना म्हणजे मी तुमच्या पाठीमागे लागते काय? आणि आता इकडे मोना सुद्धा खोटी खोटी दीपक सोबत भांडू लागते. विनायकराव म्हणतात अहो काय चाललंय तुमची ही खोटी खोटी भांडणं, अमोलला जायला स्कूलमध्ये उशीर होतोय, त्याला स्कूलमध्ये सोडायचे आणि भांडणं करू नका. आणि तेवढ्यात आता अर्जुन तिथे येतो. मोना आता दीपकवर चिडलेली असते आणि ते सगळं ऐकून आणि बघून अर्जुन म्हणतो अगं मोना दीपकवर कशाला चिडतेस, एक तर त्याच्या खाल्लेलं अंगी लागत नाही बरं का मग. आणि सगळेजण आता हसू लागतात. आणि तेवढ्यात आता बापू हे ताबडतोब एक पेपर घेऊन येतात आणि म्हणतात की आप्या तू हा पेपर वाचलास का? आणि बापू आता ते पेपर वाचू लागतात.
बापू म्हणतात की अरे आप्या, ही आज पहिल्यांदा तुझ्याविषयी चांगली बातमी आली आणि एकाच दिवसात कलेक्टर ऑफिसमध्ये जॉईंट होऊन तू सगळे विषारी पाण्याचे प्रश्न मार्गी लावले आणि ते ऐकून आता सगळेजण खुश झालेले असतात. आणि लगेच आता रुपाली खुश होते आणि म्हणते की आता अशा बातम्या ना रोज ऐकायला मिळणार. तर आता विनायकराव आणि बापूसुद्धा खूप खुश झालेले असतात आणि बापू आता दीपाचे कौतुक करू लागतात. आणि त्यानंतर आता बापू म्हणतात की गेल्या जन्माची माझी काहीतरी पुण्याई असेल आप्पी, म्हणून तुझ्यासारखी लेक माझ्या पोटी जन्माला आली. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की आप्पी ही तुमच्यामुळेच कलेक्टर आहे बाप्पू आणि कलेक्टर झाली. दीपा म्हणते माझ्या स्वप्नांच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभे राहिलात म्हणून मी कलेक्टर झाले आणि प्रत्येक मुलीला असाच बाप मिळायला हवा असे आता दीपा ही आता बाप्पूला बोलते. आणि त्याच वेळेस आता बापूंचे डोळे भरून आलेले असतात. आणि आता दीपकला सुद्धा दीपा म्हणजे अपर्णाचा खूप अभिमान वाटू लागलेला असतो. आणि तेवढ्यात आता ते ऐकून मोना म्हणते, वंशा तुम्ही तुमच्या आयुष्यातलं आणि तुमच्या यशस्वी प्रापणाचं सगळं श्रेय दुसऱ्याला कसं देऊन टाकता? तेवढ्यात आता दीपा म्हणते की अगं तो वरचा आहे ना, तो आपल्याला भरभरून जो देतो ना ते दुसऱ्यासाठीच असतं आणि आपण त्या तसं ते वाटायचं असतं. आणि वरच्यांनी जे दिलं ते जर आपल्याला टिकवायचं जर असेल ना त्यासाठी भरभरून प्रेम करावं लागतं. आणि तेवढ्यात आता दीपा ही एक चिठ्ठी आता बापूंना देते. बापू म्हणतात की हे काय? तेव्हा आता दीपा म्हणते की ज्यावेळेस आपल्या तोंडातून आपल्याला बोलणं झेपत नाही ना, तेव्हा मोठ्यांसमोर आपल्याला बोलता येत नाही, त्यावेळेस अशी चिठ्ठीतून बोलावं लागतं, असे आता दीपा ही बापूंना बोलते. तर आता विनायकराव म्हणतात की पण काय लिहिलंय? तर दीपा म्हणते मी गेल्यानंतर मग तुम्ही वाचा. आणि तेवढ्यात आता उठून उभा राहत अमोल म्हणतो त्यात काय आहे? हसतच आता दीपा म्हणते अमोल, माझ्यासाठी तू जसा निबंध लिहिला होता तसाच आज मी तुझ्यासाठी एक मोठा लेख लिहिला आहे आणि त्याचीच ती चिठ्ठी आहे. मी गेल्यानंतर तू सुद्धा वाच बरं का. आणि तेवढ्यात आता दीपक हा दीपाकडे बघत म्हणतो तू एवढी नाराज का वाटते दीदी? आणि तेवढ्यात आता खोटं खोटं दीपा हसू लागते आणि म्हणते की नाही रे दीपक, अरे मी कुठे नाराज आहे. आणि तेवढ्यात आता स्वप्नील म्हणतो हे बघा, तिचं म्हणणं आहे ना आपण ती गेल्यानंतर चिठ्ठी वाचायची, तर ती गेल्यानंतर आपण वाचूया चिठ्ठी. तर सगळेजण आता होकार देतात. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की अपर्णा चालायचं का, आता खूप उशीर होतोय. तर आता दीपा म्हणते की हो हो चला. आणि लगेच आता अर्जुन म्हणतो की नाश्ता आम्ही बाहेरच करू बरं का. रुपालीला आता संशय येऊ लागतो. तर दीपाचे डोळे भरून आलेले असतात. घराच्या अवतीभोवती बघत आता दीपा विचार करते की मी जेव्हा आले होते तेव्हा मला यांच्याबद्दल काहीच आपुलकी नव्हती, आत्मीयता नव्हती, पण थोड्याच दिवसात या लोकांनी मला आपलंसं केलं, प्रेम दिलं, माया दिली आणि आता मी यांच्या मनात सुद्धा बसले, असे डोळे भरून आता दीपा विचार करू लागते. आणि लगेच आता दीपा म्हणते निघते मी आणि देवा हे घर कायम तू सुखी ठेव, असं आता देवाकडे दीपाने आता मनापासून प्रार्थना करून धावा केलेला असतो. आणि आता दीपा निघाली.
अर्जुन आता दीपाला घेऊन ऑफिसमध्ये आलेला असतो आणि कलेक्टर ऑफिसमध्ये येताच आता अर्जुननी आता जीजीला रंगेहात पकडून आता जीजीच्या ताब्यातून चिल्ली पिल्लींना सोडवण्यासाठी चिंचुके आर्याला आता सांगितलेलं असतं आणि आता त्यांची सुटका करण्यासाठी अर्जुन आणि दीपाने आर्या आणि चिंचुकेची मदत घेतलेली असते. पण तेवढ्यात आता इकडे आर्या आता अर्जुनला अप्पीचे भयानक सत्य सांगत म्हणते की हे बघ अर्जुन, मला सगळं माहिती, ह्या आपल्या अपर्णा मॅडम नाही आहेत, खरं आहे ना? तेव्हा मला खरं तुझ्या तोंडातून ऐकायचं आहे. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो, होय आर्या, तू यामध्ये अपर्णाला शोधण्यामध्ये अपयशी झाली आणि ही अपर्णा नाही तर दीपा आहे आणि तू अपर्णाला शोधू शकली नाहीस म्हणून मला दीपाला इथे घेऊन यावं लागलं. आणि त्याच वेळेस आता इकडे आर्याने अपर्णाला तिथे आणलेले असते. तेव्हा आता अपर्णा अर्जुनला अपर्णाचे भयानक सत्य सांगून अपर्णाची आणि अर्जुनची कशी हृदयस्पर्शी भेट घडवते हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या.